आवर तुम्ही, चला माहेरी जायचंय मला.
कुठं आवरा? अरे मी काय सांगतो, दाजीन ती येणार आहेत म्हण.
मग येणार तुम्ही काय करू? पहिलं माझं ठरलं होतं जायचंय म्हणून माहेरी. चला आता गपचूप.
मग तुझंच खरं करायचं का आता?
हा मग
मी पण निघालो होतो तिकडे, पण आता ते येतं म्हणलं काय करू मी?
जाऊ दे, त्यांना सांगा नाही म्हणून आपण घरी, असं काहीतरी कारण द्या आणि चला.
असं सांगणं बरं आहे का?
हा मग आता काय करायचं?
गप जा, स्वयंपाक कर त्यांना जरा जेवायला.
मी नाही स्वयंपाक बिपाक काही करणार, मरू तिकडं.
नाही करणार?
नाही करणार मी.
जास्त बोलू नको तू.
जास्त कुठं बोलू राहिले मी?
आणि मग
नाही करणार तर नाही करणार, म्हणून तुमची बहिणी तिथे तुम्ही पाहून घ्या.
निघ मग तू, जा तिकडे, कुठं जाय तिकडे पळ.
निघ मग जास्त काय बोलता तुम्ही? चला मला नेऊन सोडा माहेरी, बाकीचं नका बोलू. चला.
तुला सांगितलं कळतच नाही का?
मला नाही कळत.
तू तुला किती वेळा सांगू एकच गोष्ट? मी म्हणलं ना ताईन ती येणार आहेत म्हणून.
मग तुम्ही हात उघडता का आता माझ्यावर? तुमच्या बहिणीसाठी माझ्यावर हात उघडता तुम्ही? मला नाही राहायचं, नाही राहायचं, मरू दे.
नाही राहते घरात जा तिकडं, उचल बॅग आत्ताच निघ.
जाईन मी, जाईन मी निघून जाईन.
गप गप घरात जा,
हा घराचा पाहते ना मग कस काय जात नाही.
स्वयंपाक करून ठेवू,
मी नाही करीन स्वयंपाक, मरू दे तर स्वयंपाक.
नाटकं नको करू. उगं त्यांच्या समोर मा तमाशा नाही घालायचा इथं मला.
अहो, हळू फोन केलता का तुम्ही त्याला?
हा मग फोनवर बोलणं झालं आमचं, लय दिवस गाठ नाही.
दादा
हा आलो आलो, या या. काय म्हणतात आजी?
काय ना बाबा, म्हणलं निवांत वेळ आहे, गाठ घ्यावं तुमची आज. हा
बसा.
असं
वहिनी रे.
ए पाणी आण ना. आहे की कुठं जाणार तवा?
अरे आली नाही तशी लगेच येते, आवाज दिले दिल्या म्हणून म्हणलं तू यायच्या आधी वहिनी येते.
काम असतात तिला, कळलं का? सगळं तुमच्यासारखे नाही फिरणारी.
मला पण काम आहेत म्हणून आपण आलोय गावात.
घ्या पाणी. पाणी
बघा काय झालं वहिनी?
काय नाही हवं.
मला कुठं देता पाणी? दाजी तुमच्यासाठी पाणी आणलंय ती.
इकडं कस काय म्हणलं?
अहो माझं बँकेत काम होतं ना, त्याच्यामुळे आले होते.
बँकेत काम? इकडं कुठं तुमची बँक?
अहो ते ब्रांच चेंज नाही ना केली लग्नानंतर, त्याच्यामुळे ते कागदपत्र द्यायचे होते जरा, शाखा चेंज करायची ना, त्याच्यामुळे आलं होतं.
तिकडंच करायची ना चेंज, इकडं कुठं मग?
अहो पण इकडून चेंज केल्याशिवाय तिकडं कसं काय करणार ना?
पण अहो म्हणते मी गावात राहिली ती बँक, इकडं कुठं वळणं?
ऐ गप की जरा.
अहो
काय गपकी जरा बोलू दे ना आता, बोलते ना मी.
अहो पण आले आता माझ्या घरी नाही यावं काय?
हा या ना घरी येत जा, कोण नको म्हणलं तुम्हाला, या.
<laughs> तोंडावरून नाही वाटत यावं म्हणून. ए दादा काय झालंय का तुमचं?
नाही नाही, ए
मग का?
काय नाही झालं आमचं, आमचं काय म्हणणार आहे? मी चालले होते माहेरी, या आहे ना. आले म्हणे माहेरी.
जेवाय बने पळ तिकडं.
हा जेवायला बनवू, मी नाही जेवायला बनवीत, मी चालले.
ए ए बाबा राहू दे, जातो आम्ही, कशाला ते उगाच तमाशा हाय का नाही हो?
ओ थांब काय थांब घे दाजी, तुम्ही थांबा दोन मिनिटं. तू इकडे इकडे
अरे
काय इकडे इकडे काय घरात कुठं घेऊन चालले तुम्ही?
इकडे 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 इकडे.
काय
काय रे तू नाटकं मागा बसणं?
काय यांचं चाललंय?
मायकाची नाटकं,
हा मूर्ख, धर बॅग धर बॅग, चल हो बाहेर, घे बॅग हो बाहेर.
आपण उगाच आल्यागत झालं.
काय नाटकं लावले तर मागा बसून तू?
मायकाची नाटकं, तुमच्याच नाटकं चालल्या. तुमची बहीण किती सतरा वेळा घरात येते, मला नाही वाटत का माहेरी जावं?
आरती माझ्या घरी येते ना.
मग तुमच्या घरी ती मग मला नाही वाटत का माझ्या माहेरी जावं?
सकाळपासून सकाळपासून बॅग भरून बसली मला म्हण.
ए अरे जाऊ दे ओ वहिनी, जाऊ दे, जातोय आम्ही.
हा मग मी म्हणले होते ना चांगला.
नाही नाही ती बॅग दे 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 देऊ फेकून.
अरे
हा फेकून द्या आता, फेकून द्या, तेवढंच राहिले.
काय नाटकं लावले तर काय ते तारा.
नाटकं लावल्यात. मग तुम्हाला मी फक्त म्हणले होते ना माहेरी चला माझ्या, तिथे नाही गोड लागत. तुमची बहीण किती वेळा घरी येते ते नाही दिसत काय?
जास्त बोलू नको. आले आले तर फक्त स्वयंपाक करायला सांगितलं, जास्त बोलायचं नव्हतं.
काय जास्त बोलू नको. मी करणार नाही, मी तुम्हाला तेच सांगते.
तुला काय करायचं जा, तू आताच निघ, तुला जायचं तिकडे जा.
निघ नाही, मी घरावर जीव देते, थांबा.
अगं ए वहिनी अरे ओ चला, यांचं भलतं चालू झालंय.
ए मूर्ख बाया, ए तुला कळतंय का सांगितलं? तुला कळतंय काय मूर्ख बाई?
काय करायचं तुमचं? तुमचं काय चाललंय? आज जीवच देते, मरू दे, देते जीव.
ए बाया अरे तुला सांगितलं कळतं, तिकडे कुठं चालली तू?
कुठं चालले? देते जीव मी आता. अजिबात जवळ येतो ना तुम्हाला आताच सांगते मी.
काय करू मग मी आता?
काय करू म्हणजे मग मी काय करू?
आ, हे बघा तुमचं काय असेल ना ते जातो बाबा मी, पण भांडू नका तुम्ही आपापसात.
मग ए दादा अरे राहू दे ना, काय एवढं पाहुणचारापाशी काय नाही.
हम्म, जातो आम्ही.
ओ वहिनी जा, जाते वहिनीला वहिनी घेऊन.
तू इकडे ये.
हा इकडे मी जीवच देईन, जर मला प- काय केलं ना जीवच देऊन टाकेन तुम्हाला आताच सांगते मी.
अहो, तुम्ही नका भांडू, काय एवढा विषयच नाहीये. काय आपलं सहज आलतो आम्ही, तुमचं तुम्ही कुठं जायचंय तिकडं जा. आपलं पाणी झालं भरपूर बोललो तुमच्याशी, जातो आम्ही.
हा बस झालं, जा तुम्ही. कशाला ते कशाला
आओ
त्यांना समजा, त्यांना समजा जरा.
तमाशा करतोय तू? गप ना दादा.
तू कशी अजून पण
कशी बोलते म्हणजे मग तुम्ही कसं बोलत आहे मला?
नीट बोल की जरा अजून पण.
हा नीट बोल, तुम्ही बोला नीट. मी जीवच देते, मरून जाऊ दे, देते जीव मी.
अरे
अरे हे हे बघा तुम्ही का भांडत आहे उगा, आम्हाला कळना झाले. हे बघा एवढा राग चांगला नाही, पार ही जीव जाईपर्यंत मदत गेली यांची. आम्ही जातो वा, काय तर आमच्या आम्हाला काय वाईट बी नाही वाटलं. घराघरात भांडणं असतात, आमच्या होत्यात तुमच्या होत्यात, एवढं नका ताणू तुम्ही. अं, तुम्ही जायचं जावा,
ए चल वहिनी खाली, ते सोडा तुमचं जायचं ते जा, चल बस कर आता.
ऐका ना, मग झालंय काय ते तरी.
जाऊ दे ना, मरू दे बाबा, कशाला हाताने उद्योग विषय काढतो.
हो पुढं.
ए वहिनी चल जा.
हम्म, हो पण मा- मलाच या बघा ताई, मलाच काय मत असं बोलत राहतात, नुसतं उचूक चुचूक करत राहतात.
मी सांगते त्याला समजून, तुम्ही चला चला तुम्ही चला.
आणि नाही आलं मी सोडून येतो तुम्हाला माहेरी. चला
हम्म, माहेर सोडून.
गप ना बाबा, तू कशाला हाताने उद्योग करतो?
अरे बाय काय बाय आहे ती.
चला तुम्ही. एवढा राग डोक्यात नाही घालून घ्यायचा. एक तर कसं जमवलंय आमचं आम्हाला माहिती.